जय श्रीराम मित्रांनो, राजपाल यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व हिंदू बांधवाचं हार्दिक स्वागत आहे मित्रांनो. तर आजचा दिवस पण आपला असा का खास जाणार नाही. आपल्या मागं कंटिन्यू एकच काम आहे आपल्या मागं, फक्त काय ही गाय आणि वासरू चारणी, बस. ह्याच्या पलीकडे काही काम नाही. सोयाबीन खाचाल रे, चला पलीकडे होतो, मला यूट्यूब संघ जरा बोल द्या. तर मित्रांनो, आपल्याला काम एवढंच आहे फक्त. काही दिवसानंतर आपलं सोयाबीन काढणीला आलं की सोयाबीन काढणीला आलं की काढणी झाल्यानंतर एक 8-10 दिवसात, 8 ते 10 दिवसात आपली ट्रॅक्टरचे कामं चालू होणार. मग त्यावेळेस ताबडतोब रोजच्या रोज एक नवीन नवीन व्हिडिओ आणि नवीन नवीन जागी पेरा जायचं आपल्याला. मला वाटते ह्या वर्षी लास्ट आणि बेस्ट रब्बीची पेरणी होईल असं वाटाल मित्रांनो. तर काय करावं, तसं काही झालं नाही. कारण आपण जे विचार केलतो की आपलं आयुष्याचं एक पान बदलणार आहे म्हणून, चॅप्टर बदलणार होता. ट्रॅक्टरहून आपण डायरेक्ट जाणार होतो दुसऱ्या पोस्टवर. मला लय म्हणजे आयुष्यातलं असं आवडीचं काम भेटणार होतं मित्रांनो. ही ट्रॅक्टरचं पण आवडीचंच आहे, माझ्या एकदम रक्ता रक्तात भिनलेला ट्रॅक्टरचं काम, पण ह्याच्या पुढलं वर्जन होतं आपल्याकडं. बरं, ती आपल्या काही चुकामुळं कॅन्सल झाले मित्रांनो. चला जाऊ द्या, काय हरकत नाही. अजून नव्यानं सुरुवात करायची, अजून स्वप्न बघायची, स्वप्न बघायचं सोडायचं नाही. आणि बघू आपलं स्वप्न पूर्ण म्हणजे पूर्ण पुढे ह्या दिवसात करायचे म्हणजे करायचे आपल्याला. अगं सरक माय. मित्रांनो, पण जनावर चारून बांधल्यात हो का इथं. आणि काय बसल्या जागी आपल्याला करमना गेलं तर गावात पण जाऊ वाटणार गेले मित्रांनो. खरं सांगायचं म्हणजे इथून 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 कळ लागली आपल्याला. तर म्हणलं आपलं मनोरंजन करायचं म्हणल्यावर आपण स्वतःच करायचं मनोरंजन, दुसऱ्याची का गरज आहे? तुम्ही एक सोबत तुमच्यासोबत बोला म्हणलं. तर मनोरंजन असं करायचं एक मित्रांनो, काल आपण दुपारा मकाचे कणसं आणले होते, आज पण 2 मकाचे कणसं आणू आणि ट्राय करून बघतो मित्रांनो. येत्या रविवारी कणीस पार्टी करायची आपल्याला. तर कारण सर्व लेकरं पण घरी असतात, शाळा वगैरे नसते काही, त्या दिवशी जबरदस्त कणीस पार्टी करता. तर मित्रांनो, येईल त्या रविवारी तुम्ही या कणसं खायला. आमच्या इथे शेतात भरपूर कणसं आलेत बघा, हो का दिसलेत का? सगळं मकाच आहे मित्रांनो. ह्याकडे त्या घरापासून ती पार इथवर पण सागाच्या झाडापर्यंत मकाची काकऱ्या पेरल्यात आपण 5. तर जबरदस्त मका लागली, चांगली पण आली आहे. तर मित्रांनो, मकाचे कणसं घेऊत घरी जाऊत आणि नंबर 1 कालच्यानी टेस्टी टेस्टेड मकाचे कणसं होते बा, टेस्टी. चला तर जाऊ आपण मकाचे कणसं भाजूत. आज पण वेळ लागणार आहे भरपूर, कारण काल आर होता त्याच्यामुळे लवकर झालं ते. आज थोडा आर नसल्यामुळं थोडा वेळ लागला. चला तर मित्रांनो, 3 कणसं शोधून काढला बघा आपण. याला कॅमेराला कसं लागले, तीन कणसं शोधून काढले मित्रांनो. असं गेलं की पटापट कणसं मोडायचे नाहीत मित्रांनो, तर कणसं वाटोळ होत्यात. त्या कणसाला दाणे भरल्यात पकल्यात का नाही त्याला दाबून बघायचं, थोडंसं पान काढायचं. तुम्हाला दाखवतो मित्रांनो, बघा इथे 3 कणसं काढल्यात आपण. आणि बघा हो का, अशा प्रकारे आपलं सोयाबीन पण आहे. मग कच्चे कणसं कुठं चांगले आहेत? तर मध्ये आहेत. तर तुम्हाला दाखवतो कसं असतं कसं नाही. ही डुकराची कला आहे बघा, रानडुकराची कला. बघा, ह्याला पण कणसं होती, रानडुकराने सुपडा साफ केल्यात येऊन. तिथं चांगले मजेदार कणसं आहेत. तुम्हाला नका ही असं कणीस बघायचं, असं थोडंसं छिलायचं, थोडंसं छिलायचं बघा मित्रांनो, आणि बघायचं, नाहीतर वाटोळ करून का उपयोग आहे त्याला दाना ना पिना. ह्या साईडने दिसणार काही किंवा मला. ह्याला दाणे पातळ आहेत, आहेत तर परत असं करून ठेवायचं. ते एक कल्ल्याला बघू आता ह्याला. ह्याला तर दाणाच नाही बघा मित्रांनो. आहेत तर काय आहेत तर बरं पातळ आहेत. हो का, दिसले का, पातळ आहेत. ते द्या सोडून ह्याला पण. त्या तिन्हीला बी तसंच आहे. एक आहे बरं भरपूर लांब दिसाले. इकडल्या काकडीत आहेत का बघू ता. मित्रांनो, थोडंसं पुढे जावं लागेल आपल्याला. सोयाबीन पार उच्च आले. शेंगा कशी आहेत? शेंगा पण बऱ्यापैकी आहेत बघा मित्रांनो. एक मकाचं कणीस आहे, त्याला चापटून बघावं लागला ते उकलण्याच्या आधी, ते दाणे भरलेत का नाही ते. तर उगं उकलून उकलून काय उपयोग आहे. तर ही एक मकाचं कणीस आहे, बघू.
आईला मोडलंच राहे. असं भरलेलं पाहिजे बघा, आहे का नाही? हे चालते आपल्या मका पार्टीला, हे चालते बघा मित्रांनो. कंप्लीट सोयाबीन बघा आपल्या कुठवर आले, मांड्याला आले सोयाबीन. नंबर 1 सोयाबीन आहे बघा मित्रांनो. आपल्याला जावं लागेल कडेला, आणि कडेला 3 कणसं ऑलरेडी आपण ठेवलेले आहेत काढून. 3 आणि 2 4 झाले, बस झालं. नाही तर उद्या सकाळ आपली टट्टी वाटत सगळे दाणे दाणे आहे त्याला मकाचे, टट्टी काय यायची नाही. तर चला मित्रांनो घरी जाऊ, फर्स्ट क्लास कणसं खावता. मला बोलायची पण इच्छा राहील नाही आपल्यात, की गोष्ट म्हणायला लागल्या बघा आपल्या. 1 2 3. तो चलो जाएंगे घर को और भाजेंगे मक्के की कणसे. आपको हिंदी आती है क्या? हिंदी में बताता हूँ मैं आप सबको दोस्तों. मक्के के कंचे, हम किसान है, मक्के के कंचे भाज रहे और उसे भाज के मीठ और नींबू लगा के खाएंगे हम. चलो मित्रांनो. तर मित्रांनो घरी आलोय बघा आपण, घरी आलोय. तर बघा चुलीमध्ये काही आर दिसना गेला आहे. तर ह्याला आता असे करून, ह्याला असे करून, ह्याला असे करून जो लाकूड आहे का बघावं लागल आणि कटक्या टाकून ह्याचं जाळ पेटवावं लागेल मित्रांनो, आणि मग कणसं भाजावं लागेल. हिंदी में बताने का क्या, अभी तो आँच नहीं लगाया, आँच लगाने का, फिर उस पर कंच डालने का, ये 4 कंचे डालने का और उसको भूनने का. फटाफट आवाज आता है ऐसा, और फटाफट आवाज आने के बाद, भूनने के बाद उसको नमक और नींबू लगा के खाएंगे हम. इधर है माचिस, इधर है अपना ये वही, और ये है हम. चलो कणसे भाजेंगे हम. आपली चूल पण व्यवस्थित पेटलेली आहे आणि आपण कणसं पण सोलून घेतलेले आहेत बघा मित्रांनो. इकडे कणसाचं हे पण वाटोळ करत नाहीत आपले जनावर खात्यात, गाय खाते मित्रांनो.
तर थोडासा आर पडेपर्यंत आपण थोडंसं वाट पाहू आणि त्याच्यानंतर आर एकदम नंबर एक पडला का टकाटक भाजूता मित्रांनो. थोडा वेळ लागेल आर पडण्यासाठी. ते आपले मोठं लाकूड ठेवले ह्याच्यावर, ती लाकूड एकदम पेट धरलं की त्याचा कोळसा पडला की एकदम नंबर एक आपले कणसं भाजून निघतात मित्रांनो. थांबा थोडं. तर मित्रांनो, आपण पहिलं कणीस टाकले भाजा आणि असं असं वारं घालायचं. यायला का फटाफट आवाज आहे का नाही मित्रांनो? भयंकर हालत खराब, डोळ्यावर पाणी सगळ्या, एकतर घाम बी उलाला आहे आणि डोळ्यावर पाणी बी. हा कणसं चांगली आहे, कणसं खायची लयच शिक्षा भेटल्या बघा मला भयानक. आपली हालत लय खराब झाली बघा धुरानं आणि मकच कणसं गायाद्वारे. तर मित्रांनो, कणसं भाजल्यात, लिंबू भेटणार गेलता घरी, तर आपण ताजा लिंबू घेऊ. आपलं लिंबूचं झाड आहे ना, काय टेन्शन घ्यायचं. आपण बघितलो घरात काय लिंबू दिसना गेला, चला म्हणलं लिंबू आणा जाऊन ताजा ताजा. तर तुम्हाला दाखवतो आपली कणसं भाजलेली. बघा बघा, 1 2 3 4, चारच्या चारी भाजलो, चारच्या चारी घेतलो आणि निघालो वरी घरात. दरवाजा लावा लागेल की. दरवाजाचं कुलूप बघा आमच्या किचन घराचे, असला कुलूप आहे का नाही भारी. कणसं भाजून निघाले बघा मित्रांनो. आणि एक बाईट पण घेतली मी, एकदम नंबर एक लागाले बघा. लिंबू आणि मिठाचा एकदम नंबर एक टेस्ट लागले बघा, जाणवाले ना. जमले का नाही मित्रांनो आपला एकट्यालाच कणस भाजा. तर मित्रांनो, ह्या वेळेतच थांबू, भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा. जय श्रीराम, भारत माता की जय, वंदे मातरम.